आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. खेळी खेळी ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदुद्धारासाठी, जगदुद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल करा तू एक होशी, तू एक होशी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुझ्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. त्रैगुण पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिणले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा.
श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती दादा महाराजांना वंदन करून आणि श्री स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद घेऊन आता आपण प्रबोधनाला सुरुवात करूया. आजचा विषय आहे परमार्थातील विश्वास. आपण परमार्थामध्ये किती विश्वास ठेवला पाहिजे आणि कसा विश्वास ठेवला पाहिजे आणि तो किती महत्त्वाचा आहे. तर गंगेच्या काठी एक कुष्ठरोग म्हणजे महारोगी बसलेला असतो, खूप विव्हळत असतो. त्याला ते सगळं त्याचं दुःख ते सहन होत नाही. येणाऱ्या जाणाऱ्यांना म्हणजे गंगेच्या काठी असल्यामुळं सगळे लोक गंगेचं स्नान करायला आलेले असतात. मोठे साधू असतात, महंत असतात, सामान्य लोक असतात आपल्यासारखे. आणि तो सगळ्यांना विनवणी करत असतो की माझं हे दुःख जरा संपवा, बाजूला करा, त्याच्यासाठी काय करता येईल आपल्याला. कोणीही त्याच्याकडे लक्ष देत नाही. सगळेजण कशासाठी आलेले असतात? गंगेचं स्नान करण्यासाठी. गंगेचं स्नान कशासाठी करायचं? तर आपलं पाप सगळं धुवून जाण्यासाठी.
पण ह्याच्याकडं कुणाचंच लक्ष नसतं. हा इतका विव्हळत असतो, त्रासलेला असतो, दुःखी झालेला असतो, पण कोणीही त्याच्याकडे लक्ष देत नाही. तेवढ्यात एक सिद्ध पुरुष येतो आणि तो ह्याचं दुःख बघतो, त्याला पण वाईट वाटतं. तो म्हणतो काहीतरी करायला पाहिजे ह्याच्यासाठी. मग त्याला एक उपाय सुचतो. तो काय सांगतो की हा जो कुष्ठरोगी आहे, या कुष्ठरोग्याचं जर दुःख कमी करायचं असेल तर आपण एक उपाय करू. आता इथं जी लोक जमलेली आहेत त्यातल्या जो पुण्यवान लोक आहे किंवा पुण्यवान व्यक्ती आहे, त्या व्यक्तीने या कुष्ठरोग्याला आलिंगन द्यायचं. एक तर काय होईल, तो जर पुण्यवान असेल तर हा कुष्ठरोग त्याचा लगेच संपेल आणि तो त्यातनं मुक्त होईल. पण जर तो पापी असेल तर कुष्ठरोग्याचा कुष्ठरोग बरा होईल आणि त्याचा कुष्ठरोग ज्यांनी आलिंगन दिलं त्याच्याकडे येईल. असं म्हटल्याबरोबर सगळेजण लांब पळून जातात, कोणीही तिथं थांबत नाही. तेवढ्यात एक खेड्यातला अशिक्षित अगदी भोळा भाबडा माणूस येतो खेड्यातला. त्याला कुठंतरी त्यांनी त्याच्या गावामध्ये एक कीर्तन ऐकलेलं असतं. एका महाराजांनी कीर्तनात सांगितलेलं असतं की गंगेमध्ये स्नान केल्यानंतर सगळं आपलं पाप धुवून जातं, आपण शुद्ध होतो. हे त्याच्या डोक्यात. मग तो जवळ आल्यानंतर ह्या कुष्ठरोग्याला वाटतं, जाऊ दे, शेवटची एक विनवणी या माणसाला तरी आपण करून बघावी, कोणी लक्ष आपल्याकडे देत नाही. मग तो त्या खेडूताला म्हणतो, माझं जरा दुःख कमी कराल का? तो म्हणतो, काय काय झाले तुला त्रास असा आहे? आणि या महाराजांनी आत्ता सांगितलंय, एक सिद्ध पुरुष आहेत त्यांनी सांगितलंय, मला जर आलिंगन दिलं तर माझा कुष्ठरोग बरा होईल. मग तो काय विचार करतो, काही हरकत नाही हो म्हणतो तो. तो म्हणतो, मी माझ्या खेड्यामध्ये एक कीर्तनकारांनी मला सांगितल्यामुळं मी इथं गंगेकडे आलो की गंगेचं स्नान करायचं आणि पापमुक्त व्हायचं. मग त्यांनी जर असं सांगितलेलं असेल तर काही हरकत नाही म्हणतो, मी तुम्हाला आलिंगन द्यायला तयार आहे, पण तत्पूर्वी मी गंगेत स्नान करतो, माझं पाप सगळं धुवून जाऊ दे. आणि आंघोळ करतो, स्नान करतो, काठावर येतो, देवाचं नाव घेतो आणि त्याला आलिंगन देतो. आलिंगन दिल्याबरोबर हा कुष्ठरोग त्याचा पूर्ण बरा होतो आणि पहिल्यासारखा तो तेजस्वी पुरुष दिसायला लागतो. आणि हा जो खेडूत असतो तो तसाच राहतो, तो जसा आहे तसाच. त्याचा कुष्ठरोग काही त्या खेडूताकडे जात नाही. समोर सगळे लोक बसले जमलेले असतात ना हे सगळं बघायला, त्यांना वाटतं आता काय होतो, आता कुष्ठरोग ह्याच्याकडे गेला तर.
म्हणून सगळेजण म्हणतात असं कसं झालं, हे कसं काय साधलं. आता ह्याचं जे उत्तर आहे ना ते या दृष्टांताचं खरं उत्तर आहे. या दृष्टांताचा खरं उत्तर आहे. आता ते ऐका. आता काय तो खेडूत म्हणतो, मी गावाकडनं आलोय, मला असं कीर्तनात कळल्यामुळं गंगेचं स्नान केलं की मी शुद्ध झालो. म्हणजे माझा विश्वास आहे की मी गंगेमध्ये स्नान केल्यानंतर मी माझं पाप सगळं धुवून गेलेलं आहे, त्याच्यावर माझा पूर्णपणे विश्वास आहे. त्यामुळं मी कोणताही विचार न करता, काहीही मनात शंका न घेता, न भीता मी त्या माणसाला आलिंगन दिलं की आपण पाप सगळं आपलं धुवून गेलेलं आहे गंगेमध्ये. मग एवढे संत महंत मोठे मोठे लोक नदीवर आंघोळीला आले, त्यांनी कुणीच हा विचार केला नाही का? त्यांच्या मनामध्ये हा यत्किंचितही विचार आला नाही की आपलं पाप शुद्ध झालंय का, आपण शुद्ध झालोत का, आपलं पाप सगळं गेलं का, कमी झालं का, पापमुक्त आपण झालोत का. म्हणजे परमार्थामध्ये ही कृती करत असताना त्यांच्या मनामध्ये संकोच होता, पारमार्थिक कृतीमध्ये त्यांचा संकोच होता. मग परमार्थामध्ये जर तुमचा विश्वास नसेल तर त्याला काही अर्थ नाही. तुमचा तुमचा परमार्थ करताना जर विश्वास ठेवला तरच त्याची तुम्हाला फळं किंवा त्याची आपल्याला प्रचिती येते. मग भगवंतावर, स्वामींच्यावर आणि नामावर जर तुमचा विश्वास नसेल तर त्याचा काहीही उपयोग होणार नाही. आणि ही तर परमार्थातली खरी पहिली पायरी आहे. परमार्थामध्ये विश्वास असणं, विश्वास ठेवणं ही परमार्थातली पहिली पायरी आहे. त्यामुळे ही पायरी कधीही आपण चुकवायची नाही, विश्वास ठेवलाच पाहिजे तरच पुढची पायरी आपण चढू. पहिली पायरी जर तुम्ही चढली नाही तर पुढचा आपला परमार्थ काहीच घडणार नाही. म्हणून स्वामी म्हणतात अशक्य ही शक्य करतील स्वामी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.